हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला आता ताईनो, आज आहे मंगळवार आणि आज आमचं पूर्ण गाव बंद आहे. तर इलेक्शन तुम्हाला माहीतच आहे. तर आज आमच्या इकडं आमच्या भागातलं आज मतदान आहे. काही नऊ तारखेला आहे, से म्हणजे शहरातलं नऊ तारखेला आहे, तर आज आमच्या गावातलं आहे. तर सकाळ घड्याळात बघा वाजलेले आहेत नऊ. सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आणि पटकन जाऊन आवरून ना मतदान करून आले. हे बघा, तर तुमच्या इकडे जेव्हा असेल तेव्हा तुम्ही पण करा. म्हणजे मतदान फायदा काय आता मला माहीत नाही, पण आपलं पुढं रेकॉर्डला आपण आहे हयातीत म्हणून लागत जातं, त्याच्यामुळे मतदान जरूर करा. एक मत बदलला तर बदलला, नाही बदलला तर नाही बदललं. आता काय मला हे असं त्याबद्दल काय जास्त माहिती नाही, बोलता येत नाही, पण मी आपलं मतदान करून आले म्हणून आपलं तुमच्याशी शेअर केलं की हे बघा सकाळ सकाळी आणि गर्दी नव्हती तिथं, काही नव्हतं. मी गेले, गर्दी झाली, पण मी एकच लेडीज आणि सगळे जेंट्स होते, म्हणून मला सगळ्यांनी म्हणजे मला पुढं नंबर मिळाला, मला पहिलं पुढं पाठवलं. तर मग मी पहिलं मतदान करून आले. त्यात तेजसचे पप्पासुद्धा सकाळीच आमच्या घरातली अर्धी माझ्या आधीच करून आलेत सकाळी सकाळी पहिल्या नंबरला, सगळ्यांचा पहिला नंबर. तेजसचे पप्पा पण सकाळी आठच्या आधीच मतदान करून आले. मग आमचे जाऊ दे ते सगळे सगळेजण जाऊन करून आले. मी मतदान करायला जाणार नव्हती, पण आमच्या घरात वरडून कालवा करून सगळ्यांनी मला मतदान करायला हे केलं. मी म्हटलं मी जाणारच नाही, मला करायचं नव्हतं, पण तरी पण मी सांगते तुम्ही करा, करायचं असतं मतदान. मतदानाला काय हे नसतं, ओट ज्याचं क काय क कुणाचं असेल तसं ते करायचं, पण करायचं चुकवायचं नाही. म्हणजे मी जाणार नव्हते म्हणजे कामन की मला कंटाळा आलेला आणि माझी घरातली कामं पडलेली. ही आपलं बायकांचं असंच असतं, घरातली कामं सोडून कुठंही जाऊ वाटत नाही. मग मी आता आले मस्तपैकी साडी नेसून गेलेली. आता तुम्हाला तर माहिती आहे, घरात जरी ड्रेस गाऊन घालत असले तरी बाहेर मात्र ना साडीच नेसावी लागते आम्हाला बाजारात जायला किंवा इथं गावातल्या गावात जर कुठं जायचं असलं ना, कुणाचं बर्डन बंधन नाही आहे, पण ना आपलं आपल्याला माहिती आहे आपण गावाकडे राहतो, काय केलं पाहिजे आणि काय नाही. म्हणून मग गावात तेवढं जाताना साडी अवश्य असतीच तेवढी. आणि बघा नऊ वाजले. ए तेजस, तेजस झोपलेला अजून बेडो वरनं येऊन परत आणखीन झोपायचं असं. बाकी चला आता भ अजून पारसं पण नाही काढलं सगळं, आता पटापट पटापट आवरून घेते आणि व्हिडिओचा पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघा. लवकर तेजस उठ, लवकर उठ, नाही तर मी चिमटा काढते.
तू का दमवती सारखं?
मी दमवते तुला का तू दमवतोस मला रे?
तू मला दमवती सारखं.
मग उठ लवकर, उठ उठ.
मी नाही उठणार आता, जा.
मग कधी उठणार?
नंतर.
आणि पारूस बी कधी दुपारच्या काढू का मी? दुपारी बारा वाजता.
कर.
हां काढ, उठ, तुलाच काढायला लावीन सगळं. उठ जा, आंघोळीला कपडे बिपडे लावायचे, उठ लवकर तेजस. हातानं कपडे धुवायचे दुपारी तुझी तू, कळलं ना? आंघोळ झाल्यावर. आता मी मशीन लावणार आहे, बस तसाच ओरडत. चला तर आधीच सगळ्या कामांना वेळ झालता, त्या तेजसला उठवण्यात सुद्धा वेळ गेला आणि सुरुवातीचं जरा जास्तच बोलणं झालं माझं. ठीक आहे, कधी कधी व्हिडिओमध्ये नवीन ताई रोजच जॉईंट होतात, त्यांच्याशीसुद्धा इंटरॅक्ट झालं पाहिजे, बोललं पाहिजे समोरासमोर. नेहमी मी नेहमी मी व्हॉइस ओव्हर देऊनच बोलते, आवाज तुम्ही ऐकता आणि मग हे होतं. कधी कधी असं समोर बोललेलं पण छान वाटतं आणि कॉन्फिडन्स लेवलसुद्धा वाढतो कधी, आणि कॅमेरा समजतो, कॅमेरा फ्रेंडली व्हायला मदत होते, म्हणून कधी कधी असं बोलावंसुद्धा लागतं. तर ते थोडं बोलणं मोठंच झालं. तर आता तेजसला उठवून पाठवलं मी आंघोळीला आणि मी आता बघा घरचं आपलं रोजचं आहेच ते सगळं करत आहे. त्याचबरोबर आपल्याला बघा तैनो घरातली ही सगळी कामं रोजची डेली करावीच लागतात. म्हणजे इथे बघा आता रोजच आधी ते अनुष्का चार वेळा टिकली लाव, चार वेळा पावडर लाव, दिवसभर हातपाय तोंड धो, खेळ, आणि सारखं ते वरनं खाली पावडरचे डबे टी व्ही पुढं, तशीच टी व्ही बघते तशीच, तरी मी ठेवायचं तितकं प्रयत्न करते, पण असू द्या आता एक महिना आपण पण लय तनतन करण्यात उपयोग नाही, का तर रोजच चिडचिड वाढलेली आहे आता ह्या कामाने, खरंच सांगते. आणि म्हणून म्हटलं चला आपण आता वेळ आहे तर सकाळी इथलं ठेवून द्यावं. आणि कमेंटबद्दल बोलायचं म्हटलं तर बऱ्याच त्यांच्या रेसिपीसाठी कमेंट असतात की ही रेसिपी शेअर कर, ती रेसिपी शेअर कर. तर हो ताईंनो, रेशि रेसिपी तर तुमच्याशी मला शेअर करायला आवडतेच, चांगलं वाटतं. कधी माझी रेसिपी बघून तुम्ही मला चांगलं शिकवता, कधी माझी तुम्हाला आवडते, त्याच्यामुळे रेसिपी तर शेअर करते. आणि बऱ्याच ताईंचा असाही प्रश्न असतो की यूट्यूबमधनं खरंच कमाई होते का, काही पैसे मिळतात का? तर हो ताईंनो, जर तुम्हाला घरबसल्या अर्निंग करायचं असेल किंवा ना तुम्हाला जर आता माझं क बघितलं ना तुम्ही, मुलं सोडून मी कुठं कामाला जाऊ, म्हणजे काम, आणि कसं आहे माहिती आहे का, घरातली पण कधी कधी कंडिशन अशी असते की आपल्याला ते नोकरीचं म्हणजे नसतं, गरजेची नसली तर म्हणजे सेल्फसाठी जरी पाहिजे असली आपल्याला एखादं काम नोकरी, पण घरची परिस्थिती चांगली आहे म्हणून आपण ती करू शकत नाही, कुठे कामाला जाऊ शकत नाही. आणि माझं तर सोडा, तीन मुलं हे करायचे सांभाळायचे, म्हणजे मला तर कुठेच जाता म्हणजे नाहीच, मला माझ्याच मनाला ते आवडत नाही की मुलांचं करून आणि परत ते करून नाही मला जमणार, म्हणून तर मी हा पर्याय यूट्यूब म्हणून हे केला. आपण एवढं शिक्षण घेतो, आपले आईवडील आपल्याला एवढा ख पैसा खर्च करून शिक्षण दे करतात, एवढं मोठं करतात, लहानाचं मोठं, आणि आपण फक्त यायचं आणि नुसतंच जे दिलंय काम, संसार, चूल आणि मूल एवढं राहू नये असं मला नेहमी वाटतं. जी कोणती कला ताईंनो आपल्या अंगात असेल ना त्याचं ना खरं सांगते आजकालच्या जमान्यात भांडवल करणं खरंच गरजेचं आहे, करावंच मी म्हणते. तुम्ही म्हणजे शब्द माझा चुकतोय का तर तुम्ही सांगा, पण माझ्या ख्याती तर तो शब्द बरोबर आहे की आपल्याला जे जमतं ना त्याचं नक्की भांडवल करावं, आपण त्याचा फायदा उचलून घ्यावा. आपल्या शर अंगातले कला गुण वगैरे जे काही आहेत ना ते सगळे बाहेर निघायला आले पाहिजे आहेत. आता मला पहिल्यापासून सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा, गाणी म्हणा, शाळेत जे काही वरचे क कार्यक्रम असतात एक्सटर्नल त्या सगळ्यात मी भाग घ्यायचे आणि न म म्हणजे नंबर पण काय येऊ अगर ना येऊ त्याचा तो लांबचा प्रश्न, पण आवड एक प्रकारची बघा तसली होती. म्हणजे जे काही बाहेरचं असतं आपलं खेळात म्हणा सगळ्या ह्याच्यात मी भाग घ्यायचे, मला खूप आवडायचं. डान्स शाळेत जेव्हा आपलं गॅदरिंग असतं सगळ्या ह्याच्यात पहिल्यापासून मला आवडायचं भाग घ्यायला, मग तीच सवय होती. आणि ना म्हणून मग मी यूट्यूब निवडलं, जेणेकरून घरातनं पण मला मुलांकडं पण लक्ष देता येईल आणि माझं मन रमतं. आणि आपल्याला जी गोष्ट आवडते ना ताईंनो तीच गोष्ट आपल्याला जमू शकते, इतर गोष्टी नाही जमवता येत. मी स्वअनुभवानं सांगते, मी तीन दोन वेळा ना शिवण क्लास केला, बऱ्याच मेहंदीचा क्लास केला, खूप जास्त काही काही का शिकले, यूट्यूबवरती काही व्हिडिओ बघते, काही ठराविक गोष्टी करते, पण एक कालावधीपुरतं ते करते, परत माझं त्याच्यावरनं मन उडतं आणि मला मग ती गोष्ट नाही आवडत करायला. खरं सांगते, म्हणजे जी गोष्ट आपल्याला आवडते ना त्यातच आपण प्रो होऊ शकतो किंवा चांगलं होऊ शकतो, आपल्याला तीच जमते. एवढे मी ब्लाऊज ना सुंदर शिवायचे, खूप छान मला ब्लाऊज शिवायला यायचे, पण मला त्यात मनच नव्हतं, म्हणजे मला ते आवडतच नव्हतं. तर नेहमीच असं मला बघा फ म्हणजे जे काही आपलं हे आहे ना फोटो काढणे, व्हिडिओ असे छोटे छोटे बड्डेचे बनवणे, त्यात इंटरेस्ट होता, म्हणून मी आपलं ना यूट्यूब निवडलं आणि चांगलं अर्निंगसुद्धा माझं सुरू झालेलं आहे. तर ह्यावेळेस ना खूप छान असं पेमेंट झालेलं आहे. तर मी अक्षय तृतीयाला जे काही आदिती अनुष्काला म्हटलं की तुमच्या दोघींना मी पायातलं घेते, माझ्या म्हणजे यूट्यूबच्या माझ्या पहिल्या कमाई म्हणजे पहिल्यांदा काहीतरी कोणासाठी घ्यायचं आहे तर आदिती अनुष्कासाठीच घेते म्हणून त्यांना मी बोललेले आहे. तर घर बसल्या हे एक पैसे कमवण्याचं साधन माझं आपलं झालेलं आहे माझ्यापुरतं. मला भले मोठं त्यातनं काय घ्यायचं नाही किंवा मला काय त्याचं सेविंग वगैरे करायचं नाही आहे, पण एक स्व सेल्फचं असतं ना म्हणतात बघा, तसं आपलं माझं झालेलं आहे. आणि ना मला त्यात मी आनंदी आहे, खु खुश आहे की मी थोडेफार का होईना माझा खर्च मी काढीन. मला एखादी गोष्ट मनाने घ्यायची आहे बाबा तर ती मी घेऊ शकते, एव इतपत तर मी कमवते आताच्या घडीला, त्याच्यामुळे मी तशी खुश आहे. आणि बघा ताईंनो आईस्क्रीम झालं, पण आईस्क्रीम ना मी कालच ते बनवलेलं होतं ताईंनो, त्याच्यामुळे ती रेसिपी तुमच्याशी मी शेअर करू शकले नाही. फक्त आता ते ना सुक म्हणजे आईस्क्रीम जे होतं ते घट घट्ट झालेलं होतं आणि ना ते फक्त मिक्सरवरती बारीक करून पुन्हा एकदा मिक् फ्रीजला लावायचं होतं, तर तेच आता केलं. बरीचशीच कामं तुमच्याबरोबर बोलता बोलता माझी झाली. आता बघा हा कोपरा पिशवीत पिशवी, मागे एकदा आपला हा विषय झालेला, जुन्या ताईंना माहीत आहे बघा. बाईचं किती जरी काही असेल, एखादं म्हणजे काही पण असू दे, पिशव्या साठवणं हे एकच म्हणजे त्या बाईचा हीच असतो. कितीही कुठली बाई असू दे, मग ती वयानं मोठी कशानं काही पण असू दे, पिशवीत पिशवी पिशवीत पिशवी असते. तर ही बघा मोठी पिशवी आणि ह्या पिशवीत पिशवी पिशवीत पिशव्या आहेत बघा ताईंनो, म्हणजे पिशवीतली पिशवी आहे ही, नेहमी इथंच असते. तर त्या बघा सगळ्या पिशव्या इकडं तिकडं अस्ताव्यस्त झालेल्या, त्यासुद्धा मी ठेवून दिलेल्या आहेत. जीव कशात अडकतो बाईचा काय माहिती. बाई स्त्री कुणालाही आजपर्यंत समजली नाही आणि ती कधीही समजणार नाही. जितकी प्रेमळ मुलांसाठी, जितकी रागिष्ट नवऱ्यासाठी, जितकी कडक कोणी टोचलं नातेवाईकांसाठी, म्हणजे प्रत्येक गुण हे बाईच्यात असतं. जो जसा असतो ना तशा त्या पद्धतीने तसं हँडल करता येतं एका स्त्रीला. स्त्रीला खरंच देवाने बनवून हे केलेलं आहे. मी तर तशीच आहे, जो माझ्याशी चांगला असतो ना त्याच्याशी मी अतिशय चांगली असते. म्हणजे माझ्या अगदी हृदयातून ना अगदी त्या माणसाला कधीच त्रास होऊ नये, माझ्यावर जे चांगलं आहे ते बरं का, ते मी कायम प्रार्थना करत असते त्याच्यासाठी. पण जर कोणी माझ्या वाकड्यात शिरलं ना ताईंनो, तर तुम्हाला वाटत असेल रोजच व्हिडिओमध्ये व्यव व्यवस्थित बोलते. हा, बोलणं हे माझं व्यवस्थित आहे. आपण काय कोणाला कोणाशी लगेच वैर धरायला जात नाही किंवा कोणाशी फटकळ बोलत नाही. पण जर माझ्या वाट्याला कोण गेलं ना ताईंनो, तर माझं टीथ फॉर टॅट असतं. मी स्पष्ट माझा स्वभाव सांगते, मला ते लपवून छपणू किंवा असं माघारी बोलणं मला जमत नाही. मला सरळ तोंडावर बोलणं आणि सरळ तोंडावर सांगणं हेच आवडतं. तर माझा स्वभाव तसाच आहे, तसंच मी तुम्हाला स्पष्ट सांगते. मला कोणतीच गोष्ट लपवावी वाटत नाही आणि लपवून मी ठेवत पण नाही. जो जसा वागेल तसा त्याच्याशी वाट वागते. तर काही ताई खूप म हळव्या मनाच्या असतात, पुढचं माणूस दुखवून गेलं तरी त्याला म्हणजे दुखवत नाहीत किंवा त्रास सण स्वतःला जीवाला करून घेतात. एका पॉईंटला सगळीच तशी असतात. काही अनुभव असे घडून जातात ना ताईंनो आपल्याबरोबर की आपण बघा त्या गोष्टीतनं प्रो होऊन जातो. माझं तसंच झालेलं आहे. सहन करण्याची एक क्षमता प सुटली की माणूस तंत्र सोडतं आणि मग जसं त्याला वाटतं तसंच ते वागतो आणि मग काहीसुद्धा म्हणजे हे करत नाही. तर मी पण तशीच आहे. जो चांगला समोरून बोलतो त्याला तर आपल्याकडून कधी त्रास होणार नाही, कधी कोणाचं काही नुकसान होणार नाही याची काळजी मी घेत राहते. पण एखादा जर वाकड्यात शिरत असेल किंवा ज होतंच असं काय नाही, आपण माणूस म्हणून जन्माला आलोय, खूप जास्त जग असतं आजूबाजूला, तर तसं काय झालं तर मी पण तशीच आहे ताईंनो. म्हणजे कडक स्वभावाची म्हणलं ना तरी चालेल. म्हणजे मी जास्त कोणाला पुढचं जर हे करत असेल तर मी काय आपली शांत बसत नाही. मी तर त्याला पश्चातापाची वेळ आणून देईन की मला माझ्याशी कोण वाकड्यात गेलं, तर तशीच मी आहे, खरंच सांगते तुम्हाला. तर मला यूट्यूबचा का विषय हा निघाला, यूट्यूबबद्दल बऱ्याच येतात की पेमेंट येतं मग काय करते किंवा काय ह्याच्यात आहे का करिअर. तर करिअर घडणाऱ्यांनी तर आता तुम्ही यूट्यूबवरती ब बघितले ताईनो, खूप जास्त घ करिअर सगळ्यांनी घडवलेले आहेत. आता काय अशी आहेत की लिम मध्यम हेनं चाललेली आहेत. आता माझ्यासारखं दोन वर्ष झाले यूट्यूबवर येते आहे, मीडियम रेंजनं आपलं चॅनल चालू आहे. ते आता कधी पुढं जातं आहे काय माहिती, पण असू दे चालू आहे, त्या पद्धतीने माझं चाललेलं आहे. तर मग यूट्यूब चॅनल चालू करताना जर घ मी घरात जेव्हा परवानगी मागितली ना तेव्हा तर का नाही, म्हणजे आता परवानगी फक्त इथं मॅटर करतं नवराच. तर नवऱ्याला जेव्हा विचारलं ना यूट्यूबचं तर बिनधास्त हो म्हटले. का तर मी कशी आहे माहिती आहे का, मला जर निगेटिव्ह वगैरे कमेंट आल्या ना तर त्या कमेंटचं मला टेन्शन येईल असं मा मला आमच्या घरातल्यांना नाही वाटणार. पण आता ज्यानं कमेंट केल्या त्याला ही काय बोलल आणि काय नाही ती पुढच्या माणसाचं टेन्शन आमच्या घरातल्यांना असायचं. मग तिथं मी स्ट्रॉंग आहे, एकदम अशी स्ट्रॉंग आहे. मला ना कुणी निगेटिव्ह कमेंट केल्या पुढच्यानं असं काय बोललं ना तर मला लगेच शब्द सुचतात पुढच्याला कसं गप करायचं, शांत बसवायचं. त्याच्यामुळे ना असं कुणाला काही टेन्शन आलं नाही की हिला क निगेटिव्ह कमेंट आल्या, कुणी घराबद्दल, हिच्या माणसांबद्दल, हिच्या मुलांबद्दल काय बोललं तर ही कोणाला काय करेल का, ती गप बसवेल हे सगळ्यांना माहीत होतं. म्हणून तर मला तेवढी म्हणजे परवानगी मिळाली ताईनो यूट्यूब चालू करण्यासाठी.
दिला आधी तिनं सकाळी केलेला, तर आज सकाळी मटकीचं म्हणजे पातळ रस्सा भाजी केलेली, तर त्यात तेजस आता फरसाणा टाकून चपात्या केलेल्या, डाळ आहे, भात आहे, असं सकाळचा स्वयंपाक झालेला. आज मंगळवार म्हटलं तुम्हाला माझा उपवास. आणि पपई तुम्हाला रोजच्या शनिवारी आणले बाजारातनं, पण ती थोडी थोडी हिरवी होती, मग आता ती चांगली पिकली. आणि अनुष्काचा इतका गोंधळ चाललेला ना त्या ह्याच्यासाठी, खूप जास्त असं का म्हणजे काप काप आणि खूप जास्त पिकली आता, खूप जास्त म्हणजे मऊ पण नाही पण चांगली पिकलेली आहे. तर आता बघू, कापते मी आता पपई. आम्हाला खूप जास्त पपई आवडते, इतकी आवडते ना. तसं म्हणायला गेलं तर आता तुम्ही नेहमी मी तुम्हाला बाजार दाखवतेच आमचा की कसा असतो. फळं इतकी जास्त आम्ही खातो ना, खूप जास्त फळं खातो. आणि आज मी शाबू वगैरे नाही भिजवलेला, पण तळण मात्र तळणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे उपवास म्हटलं की तळणाशिवाय आम्हाला हे नाही होत. तर चला म्हटलं आता कामं झाली, आताशी पावणे अकरा वाजले, त्या काय आता भांडी तर अगदी थोडीशी पडलेली, जास्त भांडी काय पडली नाहीत आज, का तर नाश्ता वेगळं काय असं जास्त केलं नाही ना, सरळ एक सारखा सकाळी स्वयंपाकच करून घेतलाय, त्याच्यामुळं जरा म्हणजे एक बरं आहे. तर पप्पा एकदम मस्त निघले, ती लय बिलबिलीत झालेली पण नाही चांगली खावडत, अशी पण बघा ही मस्त आहे. तर आज फळं भरपूर आहेत घरात खायला, म्हणून मी शाबू भिजवलेला नाही. तर खिच म्हणजे ॲपल आहे, आंबे आहेत, पन्हकालचं केलेलं आहे, आणखीन कलिंगड आहे मोठ्याच्या मोठं, त्याच्यामुळे आज फक्त चला म्हटलं आता ही पपई तर कापावी. तर उपवासाला पपई खातात, म्हणजे मी तर खाते, काही ठिकाणी खात नसतील, नाही खातात, फळ आहे म्हटल्यावर.
तसे काप करून घेते थोडीशी. फक्त इतकी सुंदर अशी दिसते बघा, रंग आणि मागून सुद्धा पिकल्यासारखी दिसते, पण पपई अजिबात पिकलेली नाही. इतकी गोड आहे, इतकी गोड आहे ना, पण कठीण आहे. इतकी पण कठीण नाही चांगली वाटत फळ कच्ची अशी खाल्ल्यागत. थोडं तरी जरा तरी मऊ पाहिजे होती. आता ही तुम्ही फोड बघू शकता. आता ह्याचं काय करू, वीस रुपयाची आणलेली होती बाजारात, कच्ची आहे पण ही. म्हणजे तो मऊ एक गर आपण खाताना कसं मजा येते ना. पपई एकदम टेस्टी आहे, गोड आहे. पिकले बघा कलरवरनं तर तुम्हाला कळतच असेल की कच्ची तशी नाही आहे. आता बाहेरून आतनं पण खाताना चावून खावी लागते जोरात. मोठा असा पेरू खातो ना आपण, सेम तसं चावून खावी लागते. जाऊ दे आता असंच खायचं. आता तळण तळणारच आहे मी.